नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रज्ञाशोध परीक्षा तसंच सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे गणित या विषयातील आपण महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारलाय, सन 2010 या वर्षाच्या शेवटी शुक्रवार असेल तर सन 2011च्या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या तारखेला कोणता वार असेल? पर्याय दिलेले आहेत. आता बघा, दिलेल्या माहितीनुसार पहिली ओळ काय सांगते, सन 2010 या वर्षाच्या शेवटी शुक्रवार होता. वर्षाच्या शेवटी कोणता वार असतो? 31 डिसेंबर. वर्षाच्या शेवटी असतो 31 डिसेंबर आणि वर्ष आहे 2010. त्याच्यानंतरचा वार कोणता आहे? 1 जानेवारी 2011. नवीन वर्ष सुरू होत आहे की नाही? मग आता बघा, शेवटी कोणता वार होता? शुक्रवार. म्हणजे 31 डिसेंबरला वार आहे शुक्रवार. जानेवारीमध्ये म्हणजे 1 जानेवारीला कोणता वार असेल? शुक्रवारच्या नंतर कोणता वार? शनिवार. ठीक आहे. आता आपल्याला माहिती आहे, जर 31 दिवसांचा महिना असेल तर 1, 2 आणि 3 तारखेचाच वार, म्हणजे पहिले 3 वार शेवटच्या दिवशी येतात, शेवटचे 3 वार सेम असतात. जसं की 1 तारखेचा वार 29 तारखेला, 2 तारखेचा वार 30 तारखेला, 3 तारखेचा वार 31 तारखेला. आता बघा, 1 जानेवारीला शनिवार आहे. आपल्याला काय विचारलंय, जानेवारी महिन्याच्या शेवटच्या तारखेला कोणता वार असेल? मग बघा, 1 तारखेला शनिवार, 2 तारखेला रविवार, ठीक आहे, 3 तारखेला सोमवार. आता बघा, 1 तारखेचाच वार 29ला, म्हणजे 1 तारखेला जर शनिवार आहे तर 29ला पण शनिवार, 2 तारखेला रविवार आहे तर 30ला सुद्धा रविवार, 3 तारखेला सोमवार आहे तर 31ला सुद्धा सोमवार. म्हणून जानेवारी महिन्याच्या शेवटी म्हणजे शेवटच्या तारखेला कोणता वार असेल तर सोमवार. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यासाठी आपल्याला ही ट्रिक्स माहीत असणं गरजेचं आहे. हा प्रश्न समजला सगळ्यांना? पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा, इथे दुसरा प्रश्न आपल्याला असा दिलाय, एका समभुज त्रिकोणाची परिमिती 30 सेमी असल्यास त्याच्या दोन बाजूंच्या लांबीची बेरीज किती? बघा, प्रश्न वाचताना काळजीपूर्वक वाचायचं, कारण प्रश्नातच आपलं उत्तर, निम्मं तर उत्तर प्रश्नातच असतं. एका समभुज त्रिकोणाचा, समभुज, समभुज म्हणजे काय, समान भुजा म्हणजे समान बाजू असणारा त्रिकोण. मग बघा हा त्रिकोण आहे, ह्याच्या तीनही बाजू कशा आहेत, समान आहेत, म्हणून त्याला समभुज म्हटलेलं आहे. मग काय सांगितलं, या त्रिकोणाची परिमिती किती आहे, 30 आहे. ठीक आहे, मग आपल्याला उरलेल्या दोन म्हणजे दोन बाजूंची बेरीज विचारलेली आहे. मग इथे लिहून घ्या त्रिकोणाची परिमिती. बघा त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र काय आहे, 3 गुणिले बाजू, तिन्ही बाजूंचा गुणाकार. मग बघा 3 बाजू माहीत नाहीये पण परिमिती तर माहिती आहे. परिमिती किती आहे, 30 आहे. मग इकडे 3 हे गुणाकार आहे, इकडे आल्यावर काय होणार, त्याचं भागाकार होणार आणि बरोबर बाजू. मग बघा 3 एके 3, 3 10 30. मग बाजू किती आली, 10. म्हणजे ही बाजू 10, ही बाजू 10 आणि ही पण बाजू 10. समभुज आहे ना. मग बघा 10 20 30 बरोबर परिमिती किती, 30 आली. आता विचारलंय की आपल्याला त्यांच्या दोन बाजूंच्या लांबींची बेरीज. मग कुठल्याही दोन बाजूंची बेरीज घेतली तर 10 आणि 10 किती येते, 20. मग आपलं उत्तर काय आहे, 20 सेमी. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न आहे का, पुढचा प्रश्न आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज. बघा बऱ्याच वेळा बेरीज करताना मुलांचं काय होतं, इथं गोंधळ होतो की आधी हे ह्यांची बेरीज कशी करायची. मग बघा एका गणितामध्ये आपण दोन प्रकारच्या गणितांची काय करणार आहे, तयारी करणार आहे. आता इथे बेरीज विचारले, पण बऱ्याच वेळा परीक्षेला काय विचारलं जातं की हे असं दिलं जातं आणि ह्यांचं नेमकं काय करायचं ते विचारलं जातं. मग बघा पहिल्यांदा अंश आहे 8 गुणिले, म्हणजे या दोघांचा काय करायचं आहे गुणाकार. मग 8 गुणिले 5 आणि हा जो 2 आहे तो अधिक आणि छेदाचे इथे 8 आहे तसा लिहून घ्यायचा आहे. अधिकच्या इथे आपण अधिक लिहून घेऊया, 8 गुणिले 3, इथे पण सेम तसंच 8 गुणिले 3 आणि हा अधिक 1 बाकी आहे ती मिळवली आणि छेद आहे तसा 8 लिहून घेतला. आता बघा 8 पंचे 40, 40 अधिक 2 किती, 42 भागिले 8 अधिक 8 त्रिक 24, 24 आणि हा एक 25. मग बघा 25 भागिले 8 म्हणजे बघा आता काय छेद समान आहे, अंशांची काय करूया, बेरीज करूया. मग बघा 5 आणि हे 2 किती झाले, 7 झाले. हे 2 आणि हे 4 किती झाली ह्यांची बेरीज, 6 आहे की नाही, म्हणजे 67. आणि छेद आहे तसं एकदाच लिहायचं आहे, छेदांची काही बेरीज करत बसायचं नाहीये. मग आपलं उत्तर काय आलं, 67 अंश छेद 8. मग बघा बरं पर्याय क्रमांक 1 मध्ये हे उत्तर आहे, म्हणून इथे या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 67 अंश छेद 8.
बघा पुढचं गणित आहे गुणाकाराचं, पण फुलीच्या जागी आपल्याला कोणता अंक येईल ते आपल्याला काढायचं आहे. आता अशा वेळी काय करायचं तर बघा 3 फुली 8 गुणिले 7 आणि इथे उत्तर पण दिले, पण इथे आणि इथे समान अंक असणार आहे. मग पर्यायापैकी एक कोणतं तरी उत्तर इथे येणार आहे. मग बघा 7चा पाढा 8 पर्यंत म्हणा, 7 8 56, हातचाला आले 5 आणि इथे 6 दिलेलंच आहे. आता मला सांगा 7चा पाढा कुठपर्यंत म्हणायचा? आपण पर्याय घेऊया. 0 घेतलं तर 7 0 0 आणि हातचा असतो तर बेरजेत मिळतो आपण. मग 0 अधिक 5 5 यायला पाहिजे होतं, पण इथे 5 न येता 3 दिले, मग हा येणार नाही. 4 घेऊया आपण, इथे लिहिला मी 4. 7 चौक 28, 28च्या पुढे 5 मोजा, 28 29 30 31 32 33. मग बघा 33 आपण असा लिहितो, हा 3 आहे तो इथे खाली लिहिला आहे आणि हा पुढचा आपण हाचा जर इथे घेतला, बघू येते का, 7 त्रिक 21, 21 मध्ये 3 मिळवा, 22 23 24. मग बघा बरं इथे किती येणार 24. इथे घेतलं काय आपण पर्याय क्रमांक 2 मधला 4 घेतला. मग बघा इथे पण 4 आला आणि इथे पण 4 आला, म्हणजे पर्याय क्रमांक 2 मधली जर आपण संख्या घेतली तर फुलीच्या दोन्ही ठिकाणी एकच अंक येतोय. मग आपल्याला तेच विचारलं होतं की दोन्ही ठिकाणी समान अंक आला पाहिजे आणि उत्तर पण हेच आलं पाहिजे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4 हा अंक. बघा पाचवा प्रश्न आहे, महेश रावांनी आपल्या मालकीच्या जागेपैकी 3 अंश छेद 11 जागा शाळेच्या इमारतीसाठी व 1 अंश छेद 11 जागा खेळाच्या मैदानासाठी देणगी म्हणून दिली, तर त्यांच्याकडे किती जागा शिल्लक राहिली? मग बघा आपल्या मालकीची जागा होती की नाही, त्यापैकी शाळेसाठी, मग बघा ही शाळेसाठी, शाळेसाठी आणि ही मैदानासाठी, ठीक आहे मैदान. मग मला सांगा आता शाळेच्या इमारतीसाठी किती, 3 अंश छेद 11. मग बघा 3 अंश छेद 11 जागा आणि खेळाच्या मैदानासाठी किती दिले, 1 अंश छेद 11 झाले. मग आधी त्यांनी किती जागा दिले ते आपण काढूया. मग बघा ह्यांचे काय करायचे, छेद समान आहे तर ह्यांचे काय करून घेऊया, बेरीज करून घेऊया. मग आपल्याला माहिती आहे छेद समान असेल तर अंशांची बेरीज, मग 3 अधिक 1 बरोबर किती, 4 अंश छेद 11. मग आता बघा एवढी जागा त्यांची काय गेली, खर्च झाली किंवा देऊन टाकले त्याने. मग आता शिल्लक किती राहिली ते काढायचे. मग एकूण किती आहे, छेदामध्ये जे असतं त्याला एकूण म्हणतात. मग किती आहे एकूण जागा आहे 11 आणि देणगी म्हणून दिले 4 आणि आहे तसा 11 परत खाली. मग बघा 11तून जर 4 गेले किती राहतात? 7 राहतात. आणि अंश 7 आणि छेद आहे तसा 11 लिहून घ्यायचा. मग आता महेश रावांकडे किती जागा शिल्लक राहिली? तर 7 अंश छेद 11. मग बघा बरं, पर्याय क्रमांक 2 मध्ये 7 अंश छेद 11 आहे, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे 5 प्रश्न होते, वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न होते, ते सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपले जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रज्ञाशोध परीक्षा तसंच सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे गणित या विषयातील आपण महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बघा इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारलाय, सन 2010 या वर्षाच्या शेवटी शुक्रवार असेल तर सन 2011च्या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या तारखेला कोणता वार असेल? पर्याय दिलेले आहेत. आता बघा दिलेल्या माहितीनुसार पहिली ओळ काय सांगते, सन 2010 या वर्षाच्या शेवटी शुक्रवार होता. वर्षाच्या शेवटी कोणता वार असतो? 31 डिसेंबर. वर्षाच्या शेवटी असतो 31 डिसेंबर आणि वर्ष आहे 2010. त्याच्यानंतरचा वार कोणता आहे? 1 जानेवारी 2011. नवीन वर्ष सुरू होत आहे की नाही? मग आता बघा शेवटी कोणता वार होता? शुक्रवार. म्हणजे 31 डिसेंबरला वार आहे शुक्रवार. जानेवारीमध्ये म्हणजे 1 जानेवारीला कोणता वार असेल? शुक्रवारच्या नंतर कोणता वार? शनिवार. ठीक आहे. आता आपल्याला माहिती आहे जर 31 दिवसांचा महिना असेल तर 1, 2 आणि 3 तारखेचाच वार, म्हणजे पहिले 3 वार शेवटच्या दिवशी येतात, शेवटचे 3 वार सेम असतात. जसं की 1 तारखेचा वार 29 तारखेला, 2 तारखेचा वार 30 तारखेला, 3 तारखेचा वार 31 तारखेला. आता बघा 1 जानेवारीला शनिवार आहे. आपल्याला काय विचारलंय? जानेवारी महिन्याच्या शेवटच्या तारखेला कोणता वार असेल? मग बघा 1 तारखेला शनिवार, 2 तारखेला रविवार, ठीक आहे, 3 तारखेला सोमवार. आता बघा 1 तारखेचाच वार 29ला, म्हणजे 1 तारखेला जर शनिवार आहे तर 29ला पण शनिवार, 2 तारखेला रविवार आहे तर 30ला सुद्धा रविवार, 3 तारखेला सोमवार आहे तर 31ला सुद्धा सोमवार. म्हणून जानेवारी महिन्याच्या शेवटी म्हणजे शेवटच्या तारखेला कोणता वार असेल तर सोमवार. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यासाठी आपल्याला ही ट्रिक्स माहीत असणं गरजेचं आहे. हा प्रश्न समजला सगळ्यांना? पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा इथे दुसरा प्रश्न आपल्याला असा दिलाय, एका समभुज त्रिकोणाची परिमिती 30 सेमी असल्यास त्याच्या दोन बाजूंच्या लांबीची बेरीज किती? बघा प्रश्न वाचताना काळजीपूर्वक वाचायचं, कारण प्रश्नातच आपलं उत्तर, निम्म तर उत्तर प्रश्नातच असतं. एका समभुज त्रिकोणाचा, समभुज, समभुज म्हणजे काय? समान भुजा, म्हणजे समान बाजू असणारा त्रिकोण. मग बघा हा त्रिकोण आहे, ह्याच्या तीनही बाजू कशा आहेत? समान आहेत, म्हणून त्याला समभुज म्हटलेलं आहे. मग काय सांगितलं, या त्रिकोणाची परिमिती किती आहे? 30 आहे. ठीक आहे, मग आपल्याला उरलेल्या दोन म्हणजे दोन बाजूंची बेरीज विचारलेली आहे. मग इथे लिहून घ्या त्रिकोणाची परिमिती. बघा त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र काय आहे? 3 गुणिले बाजू, तिन्ही बाजूंचा गुणाकार. मग बघा 3 बाजू माहीत नाहीये पण परिमिती तर माहिती आहे. परिमिती किती आहे? 30 आहे. मग इकडे 3 हे गुणाकार आहे, इकडे आल्यावर काय होणार? त्याचं भागाकार होणार आणि बरोबर बाजू. मग बघा 3 एके 3, 3 10 30. मग बाजू किती आली? 10. म्हणजे ही बाजू 10, ही बाजू 10 आणि ही पण बाजू 10. समभुज आहे ना. मग बघा 10 20 30 बरोबर परिमिती किती? 30 आली. आता विचारलंय की आपल्याला त्यांच्या दोन बाजूंच्या लांबींची बेरीज. मग कुठल्याही दोन बाजूंची बेरीज घेतली तर 10 आणि 10 किती येते? 20. मग आपलं उत्तर काय आहे? 20 सेमी. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न आहे का? पुढचा प्रश्न आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज. बघा बऱ्याच वेळा बेरीज करताना मुलांचं काय होतं, इथं गोंधळ होतो की आधी हे ह्यांची बेरीज कशी करायची. मग बघा एका गणितामध्ये आपण दोन प्रकारच्या गणितांची काय करणार आहे, तयारी करणार आहे. आता इथे बेरीज विचारले, पण बऱ्याच वेळा परीक्षेला काय विचारलं जातं की हे असं दिलं जातं आणि ह्यांचं नेमकं काय करायचं ते विचारलं जातं. मग बघा पहिल्यांदा अंश आहे 8 गुणिले, म्हणजे या दोघांचा काय करायचं आहे गुणाकार. मग 8 गुणिले 5 आणि हा जो 2 आहे तो अधिक आणि छेदाचे इथे 8 आहे तसा लिहून घ्यायचा आहे. अधिकच्या इथे आपण अधिक लिहून घेऊया 8 गुणिले 3, इथे पण सेम तसंच 8 गुणिले 3 आणि हा अधिक 1 बाकी आहे ती मिळवली आणि छेद आहे तसा 8 लिहून घेतला. आता बघा 8 पंचे 40, 40 अधिक 2 किती 42 भागिले 8 अधिक 8 त्रिक 24, 24 आणि हा एक 25, मग बघा 25 भागिले 8 म्हणजे बघा आता काय छेद समान आहे, अंशांची काय करूया बेरीज करूया. मग बघा 5 आणि हे 2 किती झाले 7 झाले, हे 2 आणि हे 4 किती झाली ह्यांची बेरीज 6 आहे की नाही, म्हणजे 67 आणि छेद आहे तसं एकदाच लिहायचं आहे, छेदांची काही बेरीज करत बसायचं नाहीये. मग आपलं उत्तर काय आलं 67 अंश छेद 8. मग बघा बरं पर्याय क्रमांक 1 मध्ये हे उत्तर आहे, म्हणून इथे या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 67 अंश छेद 8. बघा पुढचं गणित आहे गुणाकाराचं, पण फुलीच्या जागी आपल्याला कोणता अंक येईल ते आपल्याला काढायचं आहे. आता अशा वेळी काय करायचं तर बघा 3 फुली 8 गुणिले 7 आणि इथे उत्तर पण दिले, पण इथे आणि इथे समान अंक असणार आहे, मग पर्यायापैकी एक कोणतं तरी उत्तर इथे येणार आहे. मग बघा 7चा पाढा 8 पर्यंत म्हणा, 7 8 56, हातचाला आले 5 आणि इथे 6 दिलेलंच आहे. आता मला सांगा 7चा पाढा कुठपर्यंत म्हणायचा, आपण पर्याय घेऊया, 0 घेतलं तर 7 0 0 आणि हातचा असतो तो बेरजेत मिळतो आपण, मग 0 अधिक 5 5 यायला पाहिजे होतं, पण इथे 5 न येता 3 दिले, मग हा येणार नाही. 4 घेऊया आपण, इथे लिहिला मी 4, 7 चौक 28, 28च्या पुढे 5 मोजा, 28 29 30 31 32 33. मग बघा 33 आपण असा लिहितो, हा 3 आहे तो इथे खाली लिहिला आहे आणि हा पुढचा आपण हाचा जर इथे घेतला बघू येते का, 7 त्रिक 21, 21 मध्ये 3 मिळवा, 22 23 24. मग बघा बरं इथे किती येणार 24, इथे घेतलं काय आपण पर्याय क्रमांक 2 मधला 4 घेतला, मग बघा इथे पण 4 आला आणि इथे पण 4 आला, म्हणजे पर्याय क्रमांक 2 मधली जर आपण संख्या घेतली तर फुलीच्या दोन्ही ठिकाणी एकच अंक येतोय. मग आपल्याला तेच विचारलं होतं की दोन्ही ठिकाणी समान अंक आला पाहिजे आणि उत्तर पण हेच आलं पाहिजे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4 हा अंक. बघा पाचवा प्रश्न आहे, महेश रावांनी आपल्या मालकीच्या जागेपैकी 3 अंश छेद 11 जागा शाळेच्या इमारतीसाठी व 1 अंश छेद 11 जागा खेळाच्या मैदानासाठी देणगी म्हणून दिली, तर त्यांच्याकडे किती जागा शिल्लक राहिली? मग बघा आपल्या मालकीची जागा होती की नाही, त्यापैकी शाळेसाठी, मग बघा ही शाळेसाठी, शाळेसाठी आणि ही मैदानासाठी.
ठीक आहे, मैदान. मग मला सांगा आता शाळेच्या इमारतीसाठी किती? 3 अंश छेद 11. मग बघा 3 अंश छेद 11 जागा. आणि खेळाच्या मैदानासाठी किती दिले? 1 अंश छेद 11 झाले. मग आधी त्यांनी किती जागा दिले ते आपण काढूया. मग बघा ह्यांचे काय करायचे, छेद समान आहे तर ह्यांचे काय करून घेऊया, बेरीज करून घेऊया. मग आपल्याला माहिती आहे छेद समान असेल तर अंशांची बेरीज, मग 3 अधिक 1 बरोबर किती, 4 अंश छेद 11. मग आता बघा एवढी जागा त्यांची काय गेली, खर्च झाली किंवा देऊन टाकले त्यांनी. मग आता शिल्लक किती राहिली ते काढायचे. मग एकूण किती आहे, छेदामध्ये जे असतं त्याला एकूण म्हणतात. मग किती आहे एकूण जागा आहे 11 आणि देणगी म्हणून दिले 4 आणि आहे तसा 11 परत खाली. मग बघा 11तून जर 4 गेले किती राहतात, 7 राहतात आणि अंश 7 आणि छेद आहे तसा 11 लिहून घ्यायचा. मग आता महेश रावांकडे किती जागा शिल्लक राहिली तर 7 अंश छेद 11. मग बघा बरं पर्याय क्रमांक 2 मध्ये 7 अंश छेद 11 आहे, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे 5 प्रश्न होते, वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न होते, ते सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपले जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.